कराड येथे कोल्हापूर नाक्यावर अपघातात महिला ठार. कराडकडे येण्यासाठी लिफ्ट मागून दुचाकीवर बसलेल्या महिलेचा भरधाव वाहनाने पाठीमागून धडक दिल्याने चाकाखाली सापडून मृत्यू झाला. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पंकज हॉटेलसमोर हा अपघात झाला. दुचाकीस्वार जखमी झाला आहे. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. प्रियांका अमोल जाधव (वय वर्ष 31), राहणार संजयनगर, मसूर, तालुका कराड असे ठार झालेल्या महिलेचे नाव आहे. तर मनोहर आनंदा नायकवडी राहणार चांभारवाडा जवळ, वाळवा, जिल्हा सांगली असे अपघातामध्ये जखमी झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मनोहर नायकवडी हे दुचाकीवरून घरी वाळवा येथे जात होते. सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास ते पुणे बंगळुरू महामार्गावर तासवडे टोल नाक्यावर आले असता त्या ठिकाणी प्रियांका जाधव यांनी त्यांच्याकडे लिफ्ट मागितली. हे दोघे कराडकडे येत होते. पंकज हॉटेलसमोर पाठीमागून आलेल्या भरधाव वेगातील वाहनाने नायकवडी यांच्या दुचाकीला धडक दिली. ही धडक एवढी जोरात होती की नायकवडी हे गाडीसह बाजूला पडले. तर प्रियांका या महामार्गावरच पडल्यामुळे वाहनाचे चाक अंगावर घेऊन गेल्याने त्या जागीच ठार झाल्या. नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेतली, मात्र धडक देणारे वाहन पसार झाले होते. अपघातामध्ये विभागाचे PSI MG Chavan, Dheeraj Chatur कर्मचारी तातडीने अपघातस्थळी दाखल झाले. पंचनामा करून महिलेचा मृतदेह उत्तरीय तपासासाठी सौ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवला, तर जखमीला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. पसार झालेला वाहन चालकाचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.